नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी आज महाराष्ट्रातील सर्व जनतेस नववर्षाच्या शुभेच्छा देत नवीन वर्षात uddhavthackerayंना मुख्यमंत्री बनवण्याचा संकल्प केलाय.
शांताबाई शेळकेंची ही कविता मला प्रचंड आवडते आणि असं वाटलं की सरत्या वर्षाला ही आपल्यासोबत शेअर करावी. काटा ऋते कुणाला आक्रंदतात कोणी, मज फूलही ऋतावे हा दैवयोग आहे. काटा ऋते कुणाला आक्रंदतात कोणी, मज फूलही ऋतावे हा दैवयोग आहे. सांगू कशी कुणाला कळ आतल्या जिव्हाची, सांगू कशी कुणाला कळ आतल्या जिव्हाची, चिरदाह वेदनेचा मज शाप हाच आहे. काही करू पाहतो रुजतो अनर्थ तेथे, काही करू पाहतो रुजतो अनर्थ तेथे, माझे अबोलनेही विपरीत होत आहे. हा स्नेहवंचना की काहीच आकळेना, हा हा स्नेहवंचना की काहीच आकळेना, आयुष्य ओघळोनी मी रिक्त हस्त आहे, आयुष्य ओघळोनी मी रिक्त हस्त आहे. सरत्या वर्षाला निरोप देताना शांताबाईंची ही कविता फार प्रकर्षाने आठवली. येणाऱ्या वर्षाचं स्वागत करण्यासाठी अर्थात तुमच्यासारखी मीही सज्ज आहे आणि नवीन वर्षामध्ये संकल्प वेगवेगळे करताना अर्थातच चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सर्व शिवसैनिकांचं प्रेम जे मागच्या वर्षी महाप्रबोधन यात्रेच्या निमित्तानं कमावलं ते वृद्धिगंत होत राहो, ते चिरंतन राहो ही अपेक्षा फार स्वाभाविक आहे. येणाऱ्या वर्षासाठी संकल्प करताना सन्माननीय पक्षप्रमुखांना पुन्हा एकदा त्याच वर्षावर स्थापित करण्यासाठी आम्ही जीवाचं रान करण्यासाठी सिद्ध आहोत आणि तमाम महाराष्ट्राच्या जनतेला शुभेच्छा देताना हे नवीन वर्ष आपल्या सगळ्यांना सौख्याचं, मानसिक आरोग्य, तणावमुक्त, चिंतामुक्त आयुष्य, आपसी विश्वास, सौहार्द आणि प्रेम जपणारं जावं. Happy new year. Thank you.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.